शेवग्याची आमटी म्हटलं की अगदी ती सगळ्यांनाच आवडत असते. बनवण्याची पद्धत प्रत्येकाची ही वेगवेगळी असते. कोणी शेवगा बटाटा करतं, कोणी डाळ शेवगा करतं, पण आज आपण शेवगा बटाटा आणि तीन डाळी मिक्स करून शेवग्याची आमटी इथे बनवून घेणार आहे. बनवण्याची पद्धत अगदी सोपी, पण अगदी खायला एकदम चविष्ट आणि चवदार आहे. भाकर चुरून खाण्याबरोबरपासून तर अगदी भातापर्यंत ही आमटी आपण कशाबरोबरही खाऊ शकता. तर चला पटकन वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर इथे आपण शेवग्याची आमटी बनवण्यासाठी मी इथे शेवगा घेतलेला आहे आणि तीन डाळी एक एक चमचा घेतलेला आहे. म्हणजे मुगाची डाळ एक चमचा, तुरीची डाळ एक चमचा आणि मसूरची डाळ एक चमचा, अशा 3 चमचे मी 3 डाळींचे इथे घेतलेले. शेवगा मी इथे कट करून घेतलेला आहे आणि एक बटाट्याचे अशा मोठ्या फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या. बटाट्याची साल इथे आपल्याला काढायची नाही, तर ती साल तशीच ठेवायची आणि आपण हे सगळं पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे. मसाल्यासाठी मी इथे एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, धने, जिरे आणि पांढरं तीळ मी इथे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. 2 बेडगी मिरची आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं लसूण घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं मी इथे खवून घेतलेलं आहे. जेव्हा आपण शेवग्याची डाळ घालून आमटी बनवतो तेव्हा त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा, त्यामुळे काय होतं आमटीची चवसुद्धा खूप छान लागते आणि खायला पण ती एकदम चवदार असते. तर 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला धने, जिरे आणि पांढरं तीळ तेलामध्ये 1 मिनिटभर आपल्याला चांगलं तळून घ्यायचं. त्यानंतर ना खोबऱ्याचा जो आपण किस घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला लालसर होईपर्यंत तो इथे परतून घ्यायचा. त्यामध्येच आपल्याला इथे घालायचे बेडगी मिरची घालून घ्यायची, म्हणजे खोबऱ्याबरोबर व्यवस्थित ती भाजली जाईल. खोबरं भाजला की कढईच्या साईडलाच आपल्याला ते इथे लावून ठेवायचं, कारण आपण बारीक करून घेतले त्यामुळे ते एक वेगळं काढायची गरज नाहीये. कांदा आपल्याला यामध्ये घालायचा, पळीभर आपल्याला छोटीशी पळीभर आपल्याला तेल यामध्ये घालून घ्यायचं. हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये इथे शिजून घ्यायचा. कांदा जास्त काळासुद्धा करायचा नाही. आलं लसूण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि 2 मिनिटं आपल्याला कांदा शिजून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्ता पण मी इथे वाटणाला घातलेला आहे. एरवी आपण कढीपत्ता असंच घातला की काढून टाकून दिला जातो, पण जेव्हा मसाला भाजतानाच कढीपत्ता त्यामध्ये घातला की कढीपत्तासुद्धा वाटला जातो आणि तो आपल्या पोटामध्ये जातो. त्यानंतर ना कांदा इथे तुम्ही बघू शकताय हलकासा आपला भाजला गेलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेले आहे, कारण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन ते पटकन शिजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्यात शेवटी आपण सगळा मसाला खोबऱ्यासकट एकत्र करून घेतलेला आहे. आवश्यकता वाटलीच तर अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. मसाला एका ताटामध्ये थंड करायला ठेवायचा आणि थंड झालं की आपल्याला मसाला इथे वाटून घ्यायचा. आता वाटताना आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण आपण खोबरं पण यामध्ये घातलेल्यामुळं ते पटकन घट्ट होऊ शकतं, म्हणून थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असं हे वाटण वाटून घ्यायचं. वाटण वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपण जी डाळ पण यामध्ये भिजत घातली होती ती डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पळीभर आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहे आणि अर्धा चमचा मोहरी घालून आहे ना आपल्याला एक मिनिटभर तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि थोडासा कढीपत्तासुद्धा आपल्याला इथे फोडणीला घालायचा आहे. कांदा हलकासा सोनेरी कलर आला की त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा आपला हलकासा परतला गेलेला आहे. हळद, लाल तिखट, धने पावडर आपल्याला यामध्ये घालायची, कांदा मसाला यामध्ये घालायचा, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला वाटण केलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थित मसाला आपल्याला इथे हलवून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर पण तुम्ही इथे मसाला परततानाच घालून घ्यायची. मसाला हलवून घेतला की थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आवश्यकता वाटलीच तर, आणि झाकण ठेवून 2-3 मिनटं मसाला चांगला आपल्याला इथे वाफेवरती शिजून घ्यायचा. इथे मात्र आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याचा कलर जो आहे तो बदलला गेलेला आहे आणि मसाल्याने तेल सोडलं गेलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला चांगला शिजला गेलेला आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला इथे शेवगा, बटाटा आणि डाळ जे आपण एकत्र पाण्यामध्ये घालून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि एक मिनिटभर आपल्याला मसाल्यामध्ये हे सगळं हलवून घ्यायचं आणि एखादा मिनिट आपल्याला हे चांगलं इथे परतून घ्यायचं. आणि त्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपण इथे आता आपल्याला शेवग्याची आमटी किती पातळ किंवा घट्ट करायची आपल्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालायचं. पण शक्यतो जर आपण डाळ घातली आहे तर इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं, कारण डाळ शिजली की रश्श्याला घट्टसरपणा येतो आणि जास्त घट्ट होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला इथे पाणी एक्स्ट्रा जास्त घालायचं म्हणजे. आणि शेवग्याची आमटी दुसरी गोष्ट म्हणजे पातळ असली की ती खायलासुद्धा खूप छान लागते, तिला तरी येते. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. व्यवस्थित आपल्याला भाजी खालीवर करून हलवून घ्यायची आणि एक खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनटं वाफेवरती शिजून घ्यायचं. तर बटाटा चांगला शिजला गेलेला आहे, डाळसुद्धा चांगली शिजली गेलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजल्या गेलेल्या आहे, कारण त्यांचा कलर बदललेला आहे. रश्श्याला कलर छान आलेला आहे आणि तरीसुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण एकदम गावरान पद्धतीने डाळ शेवग्याची बटाटा घालून ते आमटी बनवून घेतलेली. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत.